कार अपघात प्रकरणी Gautami पाटीलला क्लीन चिट देण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्याला अधिकची माहिती देत आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
च्या गाडीने अपघात केलेला होता. जखमी जिवाजी मरगळे जे आहेत ते जखमी झालेले होते, त्यांच्यावरती दीनानाथ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. पुणे पोलिसांनी Gautami पाटीलला नोटीसही दिलेली होती, मात्र या सगळ्या प्रकरणानंतर तिला क्लीन चिट जी आहे ती देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण की या नोटीसीला तिने उत्तर जे आहे ते पुणे पोलिसांकडे दिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जो ड्रायव्हर होता त्याच्यावरती कारवाई जी आहे ती सिंहगड पोलिसांनी केलेली होती आणि आता जर पाहिलं तर डी सी पी आहेत संभाजी कदम यांनी सांगितलेलं आहे की तिला या सगळ्या संदर्भात तिने तिचं म्हणणं जे आहे ते मांडलेलंही पाहायला मिळत आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या अपघातानंतरही Gautami पाटीलला क्लीन चिट मिळालेली पाहायला मिळते, कारण की ती त्या गाडीमध्ये नव्हती असंही आता समोर आलेलं आहे. जो ड्रायव्हर आहे त्याच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे, त्याला रोज पोलीस स्टेशनमध्ये यावं लागतं, हजेरी द्यावी लागती. मात्र जो खर्च जो आहे तो Gautami Patil हिने माणुसकीच्या नात्याने देण्यात यावा असंही तिला सांगण्यात येत होतं, म्हणजे जे राजकीय लोक आहेत त्यांनी सांगितलेलं होतं. आणि या सगळ्या प्रकरणातून Gautami पाटील आता क्लीन चिट मिळालं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नक्कीच धन्यवाद सागर दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आत्ताची मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण कार अपघात प्रकरणी Gautami पाटीलला क्लीन चिट देण्यात आलेली आहे. Gautami Patil अपघात झाला त्या कारमध्ये होती की नाही यावर अनेक वादविवाद देखील झाले होते. पोलिसांनी तब्बल शंभर पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेजेस तपासलेले आहेत आणि या सीसीटीव्ही फुटेजेस मधूनच ती कारमध्ये नसल्याचं निष्पन्न झालंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.